नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, सध्या मी वेंगुर्ल्यात आहे आणि त्यामुळे आज आपण आलेलो आहोत वेंगुर्ला शिरोडा रस्त्यावरती सुप्रसिद्ध आरवली या गावच्या वेतोबा देवस्थानात. तेव्हा आता बघूया वेतोबाची पूर्ण माहिती. हे बघा, श्रीदेव वेतोबा से हे कमान आहे. या कमानीच्या इथे आम्ही आहोत. हे देव वेतोबा संस्थान आरवली. संध्याकाळचे 6:45 वाजलेले आहेत आणि तुमच्या लक्षात येईल की ह्या मंदिराच्या दुतर्फा जात राहायच्या रस्त्यावरती केळ्यांची दुकानं आहेत. तर ही केळ्यांची दुकानं अशासाठी आहेत की वेतोबाला ही केळीच दिली जातात. सगळे जे कोणी असतात भक्तगण ते ह्या वेतोबाला केळी देतात. काय नाव आपलं?
माझा आनंद राणे.
आनंद राणे.
हो.
बरं, हे केळीच का देतात वेतोबाला?
देवाला केळाचा नैवेद्य प्रसाद चढवतात. जसं गणपतीला मोदक चढवतात, हे तसं देवाला केळीचा मान, केळाचा मान आहे.
अच्छा, वेतोबाला केळ्यांचा प्रसाद आहे.
चप्पल जोड देतात, धोतर जोड देतात, असं पूर्णपणे अखंड घड देतात. एक पण न तुटलेलं असं केळं घड पाहिजे असं.
हां, कोणी कोणी अखंड घड देतात, ज्यांचे हे कुलदेवता असेल नवस फेडायला भेटीला आलेले.
हो, नवस करतात, भेटीला आलं, नवस फेडायला भेटीला आले, असं.
अच्छा, हां
धोतर जोड चढवतात, चप्पल जोड जातात. चप्पलचे पण त्याच्या इकडे चप्पल देव घालून घेणार, रात्रीची फेरी असते, जिततात.
हां,
आपण माणसं जमतात, जिततात त्यांना, त्याप्रमाणे ती आपली चप्पल जिततात वेतोबाची.
बरोबर.
दुसरे रात ठेवली की नाही नवस तिला, तर दुसरे दिवस चप्पल जिततात असे पद्धती बघितले चप्पल ते.
अच्छा, बरं, पूर्वी फणसाच्या लाकडाचे असायचे ना?
हो, फणसाचे. हो, पहिले 100 वर्ष झाले कसे एक एक 100 वर्षांनी एक मूर्ती बदलायची फणसाची.
अच्छा,
इकडे तेव्हा आमच्या इकडे कोणच फणसाचं घराला वापर करायचा नाही, दरवाजे काय हे काहीच वापर नाही.
हां. पूर्वी ही वेतोबाची जी मूर्ती होती ही फणसाची होती, पण आता तेवढी फणस मिळत नाहीत.
हां हां, पंच नाही मिळत नाही तेवढे लाकूड पाहिजे इकडे, लाकूड भेटत नाही.
हां, तेवढं लाकूड मिळत नाही, तेवढंच झालं आहे.
आता हे पंचधातूची मूर्ती पंचधातू बनवलेलं आहे.
आता ही आताची मूर्ती आहे ती पंचधातूची आहे. अच्छा, द्या 5 केळी द्या.
हो,
तेव्हा मंडळी, बरं केळी पूर्वी हे फणसाच्या लाकडाची असायची मूर्ती. आता हे जीर्णोद्धार केलेला आहे आणि जीर्णोद्धार करून हा देव वेतोबा, हा वेतोबा म्हणजे हा वेताळ. सध्या इथे उत्सव चालू आहे वेतोबाचा.
कसला उत्सव चालू आहे का मामा? कसला उत्सव चालू आहे?
वाढदिवस होता.
वाढदिवस होता कधी? काल होता?
काल.
अच्छा, म्हणजे 12 तारखेला.
12 तारखेला.
12 तारखेला वाढदिवस होता.
वैशाख शुद्ध पंचमी.
वैशाख शुद्ध पंचमी, हा बरोबर. आज षष्ठी आहे ना.
आणि देवदिवाळीला जत्रा.
देवदिवाळीला मार्गशीर्ष प्रतिपदेला जत्रा. अच्छा, आता हे किती वर्ष झाली हे जीर्णोद्धार करून?
आमच्या बघण्याचं 3.5 वर्ष झाली.
नाही नाही, जीर्णोद्धार करून किती वर्ष झाली?
350 वर्ष.
नाही नाही, 350 वर्ष जुना आहे.
आता 96 सालात स्थापना झाली.
हे नवीन, हा 96 साली, बरोबर. 96 साली याची स्थापना झाली, बरोबर.
96.
हा.
म्हणजे ही पहिली फणसाची मूर्ती होती लाकडाची.
हो.
ती ते बघा 67 साल.
कुठे 67 साली होती का?
67 फणसाची मूर्ती होती ती आम्ही बघितली होती. आम्ही माझा जन्म 63चा.
हा.
आम्ही 4 वर्षाचा होतो.
आता कुठल्याही देवाच्या मागे बा हा हे अक्षर लावलं की ती लोकदेवता होते. तर त्याप्रमाणे हा खरा वेताळ आहे. भूत प्रेत पिशाच संबंधाधिक परिवार सहित वेताळ म्हणजे हा क्षेत्रपाळ आहे. या संपूर्ण आर्ली गावचा आणि पंचक्रोशीचा हा क्षेत्रपाळ आहे. आणि हा क्षेत्रपाळ, हॅलो हॅलो, काय हे तुम्ही हे काय केलंय?
हा वेतोबाला नैवेद्य बनवला.
म्हणजे तुमचा काय नवस वगैरे होता का? अच्छा, काय नाव आपलं?
आनंद तांडेल.
आनंद तांडेल.
तांडेल. हो, आम्ही नवीन वास्तू घेतली, गृहप्रवेश झाला त्या संदर्भात हे.
अच्छा अच्छा, हा नवस फेडलाय तुम्ही. तुमच्या बघा, आता बघा, तुम्ही बघितलं असेल की हा नवस फेडलेला आहे. आणि हा वेताळ म्हणजे या पंचक्रोशीचा रखवालदार आहे. एका हातात तरवार आणि एका हातात दिवटी घेऊन हा वेतोबा हा रात्री गावाची राखण करत असतो. आता आपण इथपर्यंत हे आलोय, पण ह्याच्या पुढे आपल्याला शूटिंग करता येणार नाही, कारण इथे बंदी आहे. हा वेताळ, हा वेतोबा आहे. ही सजवलेली मूर्ती आहे वेतोबाची आणि हे गावकार हे गाऱ्हाणं घालतायत.
प्रमोद Khare.
Pramod Khare.
क्लेश बहुमान मागले केलेली सेवा तुझ्या चरणी रुजू कर, रक्षण कर आणि बरं कर.
इथे ह्या चपलांचा देखील नवस बोलला जातो. या नवस पूर्ण झाला की वेतोबाला ह्या चपला देतात आणि ह्या चपला घालून हे वेताळ महाराज संपूर्ण पंचक्रोशी फिरून त्या पंचक्रोशीचं रक्षण करत असतात अशी एक मान्यता आहे. असं म्हणतात की या चपला झिजलेल्या दिसतात. ते उत्साही पर्यटक आहेत सायशा मुननकर यंदा 10वीत प्रवेश केलेला आहे. तर पर्यटक, आपण कुठे आलो आहोत?
आपण वेंगुर्ला गावच्या सुप्रसिद्ध मंदिरात गणपतीच्या मंदिरात आलो.
अच्छा, हे रेडीला आलोय ना आपण?
हो.
हां, तर मंडळी आपण रेड्डीच्या गणपतीला आलोय. बघूया आपल्याला शूटिंग करायला मिळतंय का. मंडळी, हे आहे सुप्रसिद्ध रेड्डी येथील गणेश मंदिर. आता हा रस्ता पायऱ्या पायऱ्यांचा फार चांगला केलेला आहे. मी पहिल्यांदा इथे आलो होतो त्यावेळेला 1985 साली मी इथे आलो होतो. त्यावेळेला हा जो गणपती आहे हा गणपती नुकताच मिळालेला होता. इकडे मँगॅनीजच्या खाणीमध्ये हा गणपती मिळाला. मँगॅनीजच्या खाणीमध्ये हा गणपती मिळाला. त्यावेळेला हा गणपती हा जांभ्या दगडाचा आहे. त्यावेळेला आम्ही हा अगदी म्हणजे आता हे रंगरंगोटी केलेली आहे, त्यावेळेला आम्ही हा गणपती मूळ स्वरूपामध्ये पाहिलेला होता. हे जीर्णोद्धार केलेला आहे ह्या देवळाचा. एक खोलीसारखं हे होतं त्यावेळेला. हे बघा, हा गणपती रेड्डीचा आहे, सुप्रसिद्ध बाप्पा मोरया. हे सदानंद कांबळी आहेत आणि यांना हा गणपती या खाणीमध्ये सापडलेला आहे.
ही मूळ मूर्ती.
ही बघा, ही या गणपतीची मूळ मूर्ती. मी ज्या वेळेला 85 साली इथे आलो होतो त्यावेळेला ही मूर्ती मी पाहिली होती.
आता व्यवस्थित त्याला रंग वगैरे करून ही अशा स्वरूपाची मूर्ती झालेली आहे. मंडळी, आम्ही रेडीच्या ग्रामदेवतेच्या दर्शनाला आलेलो आहोत. हे देवी माऊली मंदिर रेडी, हे खाली मंदिर आहे. आता आपण तिकडे जाऊया. मंडळी, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत, त्यामुळे हे देऊळ तुम्हाला मी बाहेरून नीटपणाने दाखवू शकत नाही आहे. तरी देखील आपण ह्या मंदिरात जाणार आहोत. ही मंदिरासमोरची दीपमाळ आहे आणि हा एक फार जुना असा पिंपळ आहे. तेव्हा आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. हे बघा, हे प्रवेशद्वार आहे. श्रीदेवी माऊली मंदिरचं हे प्रवेशद्वार आहे. तर जीर्णोद्धार झालेला आहे, पण अतिशय सुंदर आणि सुबक अशा स्वरूपाचं हे बांधकाम आहे. इथे बसायला खुर्च्या ठेवलेल्या आहेत. हे बघा, हा डोम बघा कसा सुंदर आहे. हे सभागृह आहे आणि आता आपण गर्भागारामध्ये जाणार आहोत. हे गर्भागाराचं प्रवेशद्वार आहे. हे मला वाटतं हे गावकार आहेत. तुम्ही गावकार आहात का?
अरे
नाही, आवाज येणार नाही म्हणून. काय नाव आपलं?
रेडकर.
रेडकर. नाव काय?
कमलाकर रेडकर.
कमलाकर रेडकर. किती वर्ष जुना आहे देऊळ हे?
माऊली. हां,
माऊली किती वर्ष जुनी आहे?
खूप वर्ष आले.
खूप. पण मग आता हे जीर्णोद्धार, हां, हे देवी माऊली मंदिर हा आतला डोम आहे आणि हा आता जीर्णोद्धार या ठिकाणी केलेला आहे.
बोर्ड लावलेला आहे.
ही ग्रामदेवता आहे. रेडीची ग्रामदेवता आहे ना ही? नाही, फोटो नाही मारत. किती वर्ष जुनी आहे तरी? नाही, ते लिहिलेलं नाही तिथे. खूप वर्ष जुनी आहे. शूटिंग करायला इथे मनाई आहे. श्री देवी माऊली की जय. तर मंडळी, ही होती वेंगुर्ल्यातले प्रसिद्ध देवस्थानं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.